एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणो, पितृपक्ष पंधरवड्यानिमित्त तुम्ही माझे पितृपक्षात नवमी श्राद्ध कोणी का व कसे करावे, तसेच पितृपक्ष पंधरवड्यात तसेच नवमी श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. नवमी श्राद्ध कोणी करावे, कोणी करू नये व का करावे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या त्या स्त्रियांसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमी श्राद्ध असे म्हटले जाते. हे श्राद्ध नवमी तिथीला केले जाते. सुहासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमी या तिथीला या स्त्रियांचे नवमी श्राद्ध हे करावे. असे हे नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2024 रोजी हे नवमी तिथी आलेली आहे. अवहेणीपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीचे मरणोत्तर गणना सधवा म्हणून केले जाते. तर कालांतराने तर ह्या स्त्रियांचे नवमी श्राद्ध हे तिच्या मुलांनी करायचे असते. कालांतराने तिचा पती जर निधन पावला तर त्या स्त्रीचे नवमी श्राद्ध न करता तिचे पती ज्या तिथीला वारलेले आहे त्या तिथीला दोघांचे श्राद्ध त्या तिथीला करावे. तसेच त्या मुलाची जर मुंज झालेली नसेल तरी त्या मुलाला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. तर सुहासिनी स्त्री जर मरण पावली असेल, जर तिला मुलगा नसेल तर अविधवा नवमी श्राद्ध करण्याचे कार्य हे तिच्या पतीने स्वतः करावेत. अविधवा नवमीचा स्वयंपाक हा एखाद्या सुहासिनी स्त्रीकडूनच हा स्वयंपाक करून घ्यायचा असतो. त्या दिवशी नवमी श्राद्धाच्या दिवशी सुहासिनी स्त्रीला आपण जेवू घालायचे असते. तिला सौभाग्य अलंकार देऊन यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करावे. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्य आपण आपल्या छतावर हा नैवेद्य ठेवावा. तर हे अविधवा नवमी करण्याचे नवमी आपण का करायची असते याची माहिती आता आपण घेऊया. साधारणपणे पती निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा हा वाढला जातो. मात्र ज्या सुहासनी स्त्रिया संसार सोडून अध्यात्म सोडून निघून जातात, स्त्रियांच्या इच्छा आकांक्षा, मुलांची काळजी व कुटुंबाची काळजी त्यांना राहून राहते. त्यांचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून आपण अविधवा नवमीचे श्राद्ध हे आपण अवश्य करावे. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास, तिच्या आत्म्याला शांती मिळावी या अर्थाने आपण अविधवा नवमीचे श्राद्ध आपण हे अवश्य करावे. असे हे अविधवा नवमीचे श्राद्ध आपण एखादी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. तिची दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी आपण राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धांच्या इतर दिवशीसुद्धा विधवा माताप्रतान देखील आपण तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवलेला आहे. स्त्रीचं संसारात हे महत्त्वाचं स्थान आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य तिच्याभोवती फिरतं. घरादारात तिचा जीव अडकलेला असतो. संसारात तिचे असंख्य ऋण असतात. याच्या ऋणमुक्तीसाठी आपण अविधवा नवमीचे श्राद्ध हे आपण हे अवश्य करायचे असते. आईच्या मृत्यूनंतर नवमी तिथीला आपण तिची आठवण ठेवण्यासाठी आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हे नवमी तिथी आपण साजरी करत असतो. तर ही आपण नवमी तिथी केल्याने, आईचे श्राद्ध केल्याने आई तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकटही दूर करत असते. तिच्या आशीर्वादाने तुमच्या घरात समृद्धी येते. पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी सर्व महिलांचा आपण आदर केला पाहिजे. या दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रीने आदरपूर्वक त्या स्त्रीला आपल्या घरी बोलवून आपण तिला जेवायला द्यावं, तिला क्षमतेनुसार आपण दक्षिणा द्यावी. अशी ही नवमी तिथी आहे. तर ज्यांना नवमी तिथी करायची आहे त्यांनी त्या नवमी तिथीला एखाद्या गरजू स्त्रीला आपण जेवण देऊन तिला आपण दक्षिणा द्यावी. तर अशा पद्धतीने ही नवमी तिथी साजरी करा आणि आपल्या आईचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.